हेरवाडमध्ये अपघाताची मालिका सुरूच. चारचाकी गाडीच्या धडकेत मोटरसायकलस्वार गंभीर जखमी. पाचवा मैल सलगरे या मार्गावरती अपघाताची मालिका सुरूच असून हेरवाडमध्ये RB petroleum समोर मोटरसायकल व चारचाकी वाहनामध्ये झालेल्या धडकेत मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाल्याची घटना शनिवारी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की हेरवाड येथील RB petroleum समोर चारचाकी वाहन व मोटरसायकल स्वारामध्ये जोराची धडक झाली. या अपघातात मोटरसायकल स्वार गंभीर जखमी झाला. घटनास्थळी नागरिकांनी धाव घेऊन जखमीला पुढील उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान सदरचा राज्यमार्ग झाल्यापासून अपघाताची मालिका सुरूच असून याकडे संबंधित विभाग कधी लक्ष देणार असा सवाल उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.